नमस्कार मंडळी, मी Madhuri sontakke आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर चॅनलचं नाव आहे मॅडीज ब्लॉग. तर मंडळी, आपल्या चॅनलवर अगोदर आपण तीन व्हिडिओ टाकले, तर आजचा व्हिडिओ आहे आपला चौथा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे आपली स्पेशल रेसिपी, ती पण टमाटरची चटणी. आणि ती ही टमाटरची चटणी मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने शिकवणार आहे. माझी आजी करायची, माझी आई पण करायची आणि माझ्या सासूबाईची आई पण करायच्या, त्यांच्याकडून मी ही रेसिपी शिकलेली आहे. तर तुमच्यासोबत पण शेअर करते. त्यासाठी तुम्हाला चॅनलवर जाऊन अगोदर सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला, हे बघा, आपल्याला टमाटरची चटणी करण्यासाठी कोणते कोणते साहित्य लागणार आहे. तर बघा, मी असे मोठ्या मोठ्या साईजचे तीन टमाटर घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एवढ्या हिरव्या मिरच्या वापरणार आहे, म्हणजे मिरची तेज असल्यामुळे मी कमीच मिरच्या घेते. आणि एवढा लसूण आणि थोडा सांबार. तर खूप सोप्या पद्धतीचे आहे आणि तुम्ही पण एक वेळा बघितली की तुम्हाला पण आवडेल की करायला, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. त्या अगोदर मस्त मी मिरच्या भाजून घेते. तर तुम्हाला तुम्हाला वाटत असणार की मी मिरच्या धुतल्या नाही आहेत, तर मी अगोदरच फ्रीजमध्ये मिरची टमाटर वगैरे धुवूनच ठेवते. तर चला आपण व्यवस्थितपणे मिरच्या भाजून घेऊया मस्त. त्याला थोडंसं भाजून घेतलं की टेस्ट एकदम भारी येते. आणि ही टमाटरची चटणी आपण मिक्सर न वापरता करणार आहोत, ते पण या खलबत्त्यामध्ये ठोकून करणार आहोत. आणि आपण ठेचा बनवून घेणार आहोत. मस्त भाजलेल्या मिरच्या आणि लसूण यांना मस्त काढून घेऊया, मस्त बारीक आणि जाडसर पद्धतीने, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडसरही नाही. मस्त काढून घेतली की टमाटर भाजून घेऊया मस्त आणि तुमच्यासोबत शेअर. हे बघू शकता आपला ठेचा मस्तपैकी काढून झालेला आहे. हे बघा, जाडसरही काढला नाही आणि जास्त बारीकही नाही आपला मस्त. आता आपले टमाटर पण इथे पूर्णपणे बॉईल झालेले आहे, तेलामध्ये तडतडले गेलेले आहे. आता कसं होणार म्हणजे तुम्ही विचार, तुम्हाला विचार पडला असणार की बा टमाटर का आपण तडतडून घेतले, तर टमाटर याच्यासाठी तडतडून घेतले आपण की याच्यावरती आपल्याला पूर्ण साल्ट काढून घ्यायचे, त्याच्यासाठी घेतले. तर चला तुम्हाला दाखवते.
म्हणजे चटणीची प्रोसेस कशी करूया. तर बघू शकता आपले टमाटर पूर्णपणे फ्राय झालेले आहे. आता त्याला मी काढून घेते खाली थंड होण्यासाठी. मी टमाटे फ्राय केले आणि त्याच्यावरचे साल्ट वगैरे काढून घेतले आणि अशा प्रकारे बारीक बारीक या पीसमध्ये कट केले, कारण की मी एवढ्या पीसमध्ये त्याच्यासाठी ठेवले की ते ॲटोमॅटिक विरघळून जाणार आहे तेलामध्ये, म्हणून मी ह्या पीसमध्ये ठेवलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तीन टिल्ली तेल. तेल थोडं जास्तच टाकावं लागणार, कारण की तेलाच्या शिवाय चव येणार नाही आपल्या चटणीला. बघा मस्त सुळसुळीत गरम तेल येऊ द्यायचं. आता मस्तपैकी आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एवढ्याच एवढ्या क्वांटिटीमध्ये जिरा. हे बघू शकता तुम्ही. आता मस्त तडतड फुटून आपला जिरा वर येणार आहे. यायला सुरुवात पण झालेली आहे मस्त. आता तुम्हाला दिसत असणार थोडंफार, नाही दिसतच असणार बहुतेक. आता त्याच्यामध्ये टाकते मी आपण काढलेला ठेचा, आणि ठेच्यामध्ये मी लसणची क्वांटिटी थोडी जास्त ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आता आपला ठेचा व्हायला लागलेला आहे. यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. तर बघा मी मीठ एवढं टाकते याच्यामध्ये. आपण मस्तपैकी मीठ हे मस्त एकजीव करून घ्यायचं पूर्णपणे. नंतर त्याच्यामध्ये हे कट केलेले टमाटर आपल्याला ॲड करायचे. आता तुम्हाला वाटणार एवढे मोठे टमाटर आहे, तर पाच मिनिटात ते पूर्णपणे विरघळून जाणार आहे.
तर चला तुम्हाला पाच मिनिटानंतर दाखवते. तर बघू शकता आता आपला चटणी अशी झालेली आहे, मस्त. त्याला तेल पण सुटत आहे आजूबाजूला. त्याच्यात फक्त सांबार टाकायचं टाइम आहे, मग मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, बघा एवढी सुंदर चव येते, तुम्ही एवढी टेस्टी बनते का खूपच टेस्टी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.